नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदीजी दोन हजार रुपये पी एम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याचे पैसे जमा करणार आहेत. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, Prime Minister will release the seventeen installation of P M Kisan scheme on अठरा जून दोन हजार चोवीस, म्हणजे अठरा तारीख आज या ठिकाणी साडेचार वाजता शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार रुपयाचा हप्ता जमा होणार आहे. आता हा हप्ता तुम्हाला भेटणार आहे किंवा नाही याचं स्टेटस पाहण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, त्याच याच वेबसाईटवरती फार्मर कॉर्नरवरती जावं लागणार आहे आणि फार्मर कॉर्नरवरती गेल्यानंतर नाव your status या ठिकाणी नवीन एक ऑप्शन आलेला आहे. या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी असा पेज उघडेल. हा पेज उघडल्यानंतर तुम्हाला एंटर रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी तुम्हाला जो तुम्ही पी एम किसान योजनेचे रजिस्ट्रेशन नंबर केलेला आहे तो नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. जर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर नाव your registration number असं या ठिकाणी टाकायचं. आधार क्रमांक किंवा मोबाईल नंबर आल्यास त्या ठिकाणी तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर कॅप्चा टाका आणि गेट ओ टी पीवरती क्लिक करा. Get O T P click केल्यानंतर रजिस्टर मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी टाकल्यावर तुमच्यासमोर तुमचं स्टेटस दाखवल. त्याच्यानंतर जर तुम्हाला पुढे तुम्हाला तुमच्या गावातील पूर्ण यादी पाहायचं असेल तर बेनिफिट लिस्ट याच्यावरती जायचं आहे. तिथे गेल्यानंतर स्टेटस डिस्ट्रिक्ट, सब डिस्ट्रिक्ट आणि ब्लॉक किंवा विलेज टाकून गेट रिपोर्टवरती क्लिक करा तर संपूर्ण यादी तुम्हाला गावातील त्या ठिकाणी तुम्हाला दाखवली जाईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.